उमेद, क्षितिज नवे विश्वास नवा. उमेद अर्थात महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान.
6 7 1 2 3 4 5 6 7 1 2 3 4 5. एक नंबर ह्या साईडला बसा, दोन नंबर ह्या साईडला बसा आणि तुम्ही थोडं मागं फक्त प्रेक्षक म्हणून बसून जा.
दोन नंबर आहे.
दोन नंबर, हा बसून जा मग. दोन नंबर, दोन नंबर आहे ना इथं खाली. थोडा अंतर ठेवा. बसा बसा ना ताई, थोडा अंतर ठेवा ना. जोड जोड नका, मागं सारखा थोडं मागं. तुम्ही एक नंबर ग्रुप बसा ना. हा, इथं बसा. हा, इथं. हा. हा. जास्त अंतर पण नको, फुगे देता आलं पाहिजे ना. इथं बसा, थोडं मागं सरका तुम्ही.
नखाने नाही फोडायचं आहे, नखाने नाही फोडायचं आहे. हा, असं फोडायचं. तो त्यांनी घट्ट बांधला ना तर तुम्हाला फोडता येईल.
हे ताई, इकडचं फुगा म्हणजे लगेच येईल. थांबा मॅडम, मी आम्ही सांगतो तेव्हा स्टार्ट करूया. हे पहा, हा. हा, चार आहे, थांबा. हा, परत एक.
तिला सांगा जास्त फुगवायचं, फुगत नाही. नाही तर घट्ट बांधायला.
बस झालं, झालं. काउंटिंग करा बरं, मी सांगतो. एक टीम नंबर 1 ला प्रगती, टीम नंबर 2 ला विकास नाव ठेवू आपण. हा. प्रगतीने 4 टार्गेट पूर्ण केलेले आहे, त्यांनी 2.
सर, पण ती लूज पण बांधते.
तो तुमचा विषय, तो हा.
तिला कसं काय?
तो तुला आहे ना.
आता टीम नंबर 2 आणि टीम नंबर 3. एक नंबर टीम उठा आता.
अरे तू नुसता लूज बांधताय. ताई, तुम्ही फुगवायच्या जागेवर नाही का?
सुरू करा मॅडम. हा. हा, द्या. टाळ्या वाजवा. द्या, नाही, नाही, तो फुटल्यानंतर. नाही, तो फुटल्यावर. टाळ्या वाजवा ना. हा, द्या, द्या ना, द्या. एकत्र करायची तुम्ही, ठीक आहे? द्या, द्या, द्या. राहिला, राहिला, राहिला. आता यांचा एक बाकी आहे. आता काय उपयोग नाही. खेळाची सुरुवात करतोय. तर आता या नवीन मॅडम, दोघा बाजूने मोजून दाखवले का त्यांना? नाही तर
1, 2, 3, 4, 5.
यावेळेस पाच पाच शून्य बरं.
1, 2, 3, 4, 5.
हा, तर आपण आता आपल्या
मॅडम, हसू जाऊ नका सदस्यांना. सदस्यांना हसू नका. मला हसायला.
तुम्ही हसू शकता ना. तुम्ही एकाग्रता असल्या पाहिजे. कोणी कितीही केलं. हा?
हसवलं म्हणून सर, हसवलं म्हणून.
हा.
नाही, नाही सर, हसवलं. एकाग्रता नाही.
चला, ठीक आहे. तर आपण तिसऱ्या फेरीला सुरुवात करूया. सुरू करू. हा, लावा गाणं. हिसकाव, हिसकाव पडतो. टाळ्या वाजा बाकी. अरे, अभि गेला. हा, गेला, एक. नाही, तो बाजूला ठेवा, बाजूला ठेवा.
हा पण गेला.
चिटिंग.
चिटिंग.
चिटिंग केलं का नाही यांनी?
हो.
हा. चला, ठीक आहे.
नाही, नाही, त्यांनी घेतला. नाही, नाही, त्यांनी मी घेतला.
तो
तो बाद दोन झाले.
गाठ नव्हती मारली.
व्यवस्थित गाठ मारा. किती भारी होतंय.
द्या, द्या,
ए, बाजू द्या.
यांचे दोन बाद झाले.
द्या ना, द्या ना.
चिटिंग नाही करायचं मॅडम. हा,
फास्ट द्या पटापट.
यांचा दिला तुम्ही, त्यांचे दोन मार्क.
एक हे झालं ना, दोन पाच
चला, यांचा एक आहे. झालं.
यांची बाद झाली
आता याच्यामध्ये एक चिटिंग केलेला आहे आणि तुमचा एक लेट, म्हणजे दोघांना सारखे गुण पडले. आलं लक्षात?
दोन बाद, यांचा एक चिटिंग झाला आणि एक बाद झाला, दोन गेले.
हो सर, यांचं एक चिटिंग झालं, यांचं एक चिटिंग झालं आणि यांचा एक
बाद झाला.
बाद झालंय म्हणजे यांना एक मग कमी करू आपण. या बरं मॅडम, बस आता या इकडं. मी आज या खेळाचं सांगतो तुम्हाला.
त्यांचे काय?
हा, अभिनंदन. म्हणजे 8 पैकी 7 गुण बऱ्यापैकी खेळले तुम्ही. हा, थांबा ना ताई, थोडं थांबा.
सही व्हायचे.
ग्रुप नंबर 2 विकास, विकासलाही मिळालेले 7 गुण, त्यांचंही अभिनंदन. टीम नंबर 3 उन्नती याला 6 गुण मिळालेले. हे 2 नंबर, दोन टीम म्हणजे 1 आणि 2 एक नंबर आलेले. या खेळाचं जसं हे ताई सांगत होते नेमकं काय सर, आम्हाला ही संधी देण्यात यावी. खरं आपण विजन ग्रामसंघाचं व आपले कारभार पाहताना, प्रभाग संघाचा कारभार पाहताना कुठल्या ताईने कुठली भूमिका पार पाडावी, कुठल्या तरी ताईकडे काही काही स्किल असतं, हे स्किल ओळखून त्या त्या ताईकडे ते काम द्यावे लागतं. जसं याने थोडी ओळखली स्किल, त्यानुसारच या खेळाचा असं किसमें है कितना दम, म्हणजे ज्याच्याकडे जी शक्ती असेल, जी स्किल असेल ते काम त्यांना द्यावं लागेल. आलं लक्षात? कसा वाटला खेळ?
मस्त.
मस्त वाटला. थोडे फुगे जास्त राहिले असते अजून, आपण जास्त एन्जॉय केलेला असा आहे. ठीक आहे, चला. आता.